Malvan शहरातील सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय हिरक महोत्सव समारोप समारंभ 26 एप्रिल रोजी संपन्न झाला. या पार्श्वभूमीवर बोर्डिंग ग्राउंड येथे सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयातील माजी विद्यार्थी तथा महाविद्यालयाचे ज्येष्ठ लेदरबॉल क्रिकेटपटू एकत्र आले आणि त्यांनी लेदरबॉल क्रिकेट खेळून महाविद्यालयाला अनोख्या पद्धतीने सदिच्छा दिल्या. ज्येष्ठ लेदरबॉल क्रिकेटपटू व सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी श्री नंदू देसाई यांची संकल्पना असलेल्या या उपक्रमाला अनेक माजी विद्यार्थी तथा ज्येष्ठ लेदरबॉल क्रिकेटपटूंनी उत्साहात सहभाग घेत प्रतिसाद दिला. यावेळी महाविद्यालयात 1983 1984च्या वर्षात विभागीय स्तरावरील अंतिम फेरीत पोचत इतिहास रचलेल्या संघातील खेळाडूंची विशेष उपस्थिती होती. यावेळी लेदरबॉल क्रिकेटसाठी प्रतिकूल वातावरण असूनही यशस्वी ठरलेल्या माजी विद्यार्थी लेदरबॉल क्रिकेट खेळाडूंनी त्यांनी बोर्डिंग ग्राउंड मैदानावर घेतलेली मेहनत व त्यांना मार्गदर्शन केलेल्या सर्वांची विशेष आठवण काढली. आता महाविद्यालयातील क्रिकेटपटूंसाठी व क्रिकेटच्या विकासासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. टर्फ खेळपट्टी, जाळ्यातील सराव, पॅव्हेलियन या व अशा घटकांमुळे क्रिकेट विकासासाठी खूप मोठी संधी निर्माण झाली असून या घटकांचा प्रामाणिकपणे व विनम्रपणे लाभ घ्यावा असे माजी विद्यार्थी तथा ज्येष्ठ लेदरबॉल क्रिकेटपटूंनी आवाहन केले. यावेळी या उपक्रमाचे संकल्पक श्री नंदू देसाई यांच्यासह पप्पू परब, महेश कांदळगावकर, विक्रम मोरे, जयंत गवंडी, शेखर आचरेकर, शेखर पाटकर, शंकर पराडकर, चिका फर्नांडिस, जितू वाळके, फ्रान्सिस डिसोजा, बाबा परब, दीपक धुरी, जहीर शेख, विनायक पराडकर, महेन ढोलम, मंदार केणी, यतीन खोत, निळकंठ मालणकर, चिन्मय पाटकर, भूषण म्हापणकर, परशुराम पाटकर, सिद्धार्थ जाधव, बंड्या वायंगणकर, क्रिकेट प्रशिक्षक आशिष परुळेकर, सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी, मालवणचे नागरिक उपस्थित होते. अनेक वर्षांनंतर एकत्र येत पारंपरिक क्रिकेटच्या शिस्तीत ज्येष्ठ खेळाडूंनी रणरणत्या उन्हामध्ये दिवसभर लेदरबॉल क्रिकेट खेळून महाविद्यालयाला सदिच्छा देणे प्रशंसेचे ठरले अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.
नमस्कार. आता आपण आहोत मालवणच्या बोर्डिंग ग्राउंडवर. सका पाटील सिंधुदुर्ग कॉलेज महाविद्यालय यांचा हिरक महोत्सव सुरू आहे आणि त्याचवेळी कॉलेज एंड आणि इकडे आता बघितलं टोपीवाला एंड किंवा मार्केट एंड अशा दोन एंडमधलं जी एक गोष्ट आहे ती म्हणजे बोर्डिंग ग्राउंड. आता आपण तसं म्हटलं तर मार्केट एंडला आहोत, टोपीवाला एंडला आहोत आणि टोपीवाला एंडला आपण आहोत त्याचं कारण काय आहे ते आपण जाणून घेऊया. ते कारण आहे 1983-84 सालची लेदर बॉलची अशी क्रिकेटची बॅच आपण म्हणूया लेदर बॉल क्रिकेटची, की ज्यांच्यामुळे लेदर बॉल क्रिकेट रुजलं, मालवणमधलं लेदर बॉल क्रिकेट हे वाढू लागलं आणि सिंधुदुर्ग कॉलेज, सका पाटील सिंधुदुर्ग कॉलेजच्या घवघवीत यशांमधलं यशाची एक जी सुरुवात होती ती ही एक होती की क्रीडा क्षेत्रामध्ये क्रिकेटमध्ये 83-84 साली जी जो संघ मुंबईपर्यंत विद्यापीठापर्यंत गेलेला त्या संघातले काही खेळाडू, तसेच त्यांना सदिच्छा देणारे काही खेळाडू, तसेच आपल्यासोबत आणखीन तज्ज्ञ क्रिकेटर्स सगळे आपण आहोत. आपण बोलायला सुरुवात करण्यापूर्वी सुरुवात करूया शंकर पराडकर सरांची, की आता त्यांना आजचा हा जो सगळे एकत्र आलेत क्रिकेटर्स रियुनियन म्हणूया आपण एक, त्याला तुम्ही आता जेव्हा टोपीवाला एंडकडून कॉलेज बघताय, कॉलेज एंड बघताय, त्यावेळी एकंदरच तुम्हाला काय आठवणी दाटल्या?
जुन्या आठवणींचा या ठिकाणी पाढावा घेत असताना एक आनंद होत आहे की 1983-84 सालची जी बॅच होती सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाची, आणि ही जी टीम होती किंवा संघ होता तो आंतरमहाविद्यालयीन क्रिकेट स्पर्धा या मालवणच्या भव्य अशा बोर्डिंग ग्राउंडवर आयोजित केल्या होत्या. आणि त्या ठिकाणी 1983-84 साल हे आमच्या मालवण सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय कॉलेजच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. कारण या ठिकाणी आंतरमहाविद्यालयीन जी कॉलेज होती त्यामध्ये 10 कॉलेज या ठिकाणी समाविष्ट झालेली होती आणि या 10 कॉलेजमध्ये समाविष्ट झालेल्यामध्ये आम्हाला त्यावेळी कोणतेही मार्गदर्शन असं लाभलेलं नव्हतं. या ठिकाणी कोच पण नव्हते, टर्फ विकेट नव्हती, मॅट मैदान होतं आणि 75 यार्डची त्यावेळी बाँड्री लाईन होती. अशा परिस्थितीत या ठिकाणी खेळाडूंनी मात करून हा 1983-84 साल हे सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या इतिहासामध्ये कोरलं गेलं की कॉलेज स्थापनेपासून पहिल्यांदाच या ठिकाणी 83-84 साल शेखर आचरेकर कर्णधार यांच्या नेतृत्वाखाली हा संघ झोनल टुर्नामेंट मारून मुंबई विद्यापीठासाठी रवाना झाला. यामध्ये आमच्यामध्ये नावाजलेले खेळाडू होते, 17 खेळाडू होते आणि त्यावेळी मुंबई मिल कामगार त्या ठिकाणी मुंबई मिल बंद पडलेल्या होत्या. त्याचवेळी या ठिकाणी नरहरी चिंदरकर नावाचे ग्रस्त या मैदानामध्ये क्रिकेट खेळत होते, डावखुरे फलंदाज होते. ते आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शक म्हणजे कोच म्हणून लाभले. त्यांच्यासोबत कैलासवासी लीलाधर हडकर, दत्ता बांदेकर, कैलासवासी दत्ता बांदेकर, सतीश गावकर, सुभाष खोत या मंडळीबरोबर पप्पू परब, नंदू देसाई अशी आणि दिलीप मालवणकर ही मंडळी आम्हाला लाभलेली होती. यांच्या मार्गदर्शनाखाली हा क्रिकेटच्या बोर्डिंग ग्राउंडवर आम्हाला राबवून घेतलं गेलं आणि त्यानुसार या ठिकाणी जो पहिला सामना झाला तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मला वाटतं त्या काळी 85 ओव्हरच्या टुर्नामेंट होत होत्या. एक विनिंगची त्या ठिकाणी पूर्ण विनिंग खेळवली जात होती आणि 85 ओव्हरमध्ये देवरुख कॉलेजने 236 धावा या ठिकाणी ऑल आउट स्वरूपात केल्या होत्या. आमच्यासमोर 237 धावांचं आव्हान होतं आणि अशा परिस्थितीमध्ये मालवण कॉलेजने हे 7 गड्यांच्या मोबदल्यात 237 धावा जिंकून पहिला सामना जिंकला. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यातील मातबर संघ गोगटे जोगळेकर कॉलेज या ठिकाणी सर्व हाईटने अशी उंच अशी मुलं होती, त्या ठिकाणी विद्यार्थी होते आणि आमचा मालवण संघ त्या ठिकाणी पराभूत या स्वरूपात पाहत होता. पण प्रत्यक्ष टॉस विन झाल्यानंतर रत्नागिरी कॉलेजने फलंदाजी स्वीकारली आणि त्याला मालवण संघाने 85मध्ये गुंडाळलं आणि 2 गडी बाद 85 धावसंख्या सहजरित्या मालवण संघाने पार केली. आणि त्यानंतर जी फायनल झाली ती DBJ college Chiplun यांच्याबरोबर झाली. त्यांच्यानी DBJ कॉलेजने टॉस जिंकून ऑलआउट 197 धावा केल्या आणि आम्हाला जिंकण्यासाठी 198 धावांची त्या ठिकाणी धावसंख्या रचली होती. आम्ही ती धावसंख्या 4 गड्यांच्या मोबदल्यात पार पाडली. त्यामध्ये शेखर पाटकर, विक्रम मोरे, मी स्वतः शंकर पराडकर, शरद नाईक या त्यानंतर शेखर आचरेकर या मातब्बर खेळाडूंचा त्या ठिकाणी चांगली अशी फलंदाजी केलेली होती. मला सांगायचं एवढंच होतं की अनोखी अशी त्या ठिकाणी मैदान होतं, मैदानावर बारीक गोटे होते, दगड होते आणि विकेट अशी त्यावेळी नव्हती. कोणत्याही प्रकारच्या सुविधा प्राप्त झालेल्या नसताना या ठिकाणी मेहनत आणि कष्ट घेतल्यानंतर त्या ठिकाणी कष्टाचं फळ आपल्याला मिळतं हे त्या ठिकाणी 1983-84च्या बॅचने घडून दिलं. त्यापूर्वीची जी बॅच होती ती चिका फर्नांडिस यांची होती. त्यांनी पण त्यांच्या संघातून खेळताना आम्हाला प्रेरणास्थान म्हणून चिका फर्नांडिस त्यावेळी कर्णधार होते, या ठिकाणी ते उपस्थित आहेत.
मी आता जी आपण हे विचार करता, आपले तुम्ही फार मोलाच्या आठवणी सांगितल्यात की आता या आठवणी मिळत नाहीत ऐकायला. मग आता मी तसेच सका पाटील कॉलेजचे माजी विद्यार्थी तसेच जिल्हा बँक संचालक बाबा परब यांचा ह्या ग्राउंडशी असलेलं जे नातं आहे ते फार महत्त्वाचं आहे, कारण त्यांनी मागची जी यशस्वीतांची पिढी आणि त्यानंतर पुढे घडणारी पिढी याच्यामधला दुवा बाबा परब आपली जी पिढी होती, आपला जी बॅच होती त्याची होती. तुमच्या सका पाटील सिंधुदुर्ग कॉलेज आणि बोर्डिंग ग्राउंडच्या आठवणी तुम्ही जरूर सांगावे.
सर्वप्रथम मी आधी आमचे ज्येष्ठ मित्र या ग्राउंडसाठी ज्यांनी आयुष्यभर फक्त लेदरच खेळले आणि ज्यांनी अरेंजमेंट केली नंदू देसाई यांचे आभार मानतो. कारण आज जे गेट टुगेदर जे आहे कॉलेजचं हिरक महोत्सव वर्ष, तर ते सिंधुदुर्ग कॉलेज या ठिकाणी होतं. पण नंदू देसाई म्हणाले की जे स्पोर्ट्स पण होते 1983-84ची टीम होती, ह्या टीमने ग्राउंडवर यावं आणि इथे पुन्हा खेळावं आणि अशी एक गेट टुगेदर नवीन सुरुवात करू. मग तेव्हा मी त्या नंदू देसाईंना बोललो, देसाई साहेब ह्या सिनियर टीमचं कौतुकच आहे, पण त्यानंतर 24 वर्षानंतर आमचीसुद्धा अशी एक टीम होती की आम्हीसुद्धा इथून विनर म्हणून गेलेलो होतो मुंबईला. त्यानंतर जे आम्ही प्रॅक्टिस चालू केली ते कॉलेजच्या कर्णधारपदी आमचे नितीन मांजरेकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सावंतवाडीमध्ये आमचा जो विजय झाला तो 1983 संघानंतर नितीन मांजरेकर कर्णधार असताना आणि आमच्या खालची जी टीम असा तो आमचा विजय झाला होता. पण त्याचे पार्श्वभूमी फक्त 2 मिनिटात सांगतो की आमचं 12वीनंतर ITI complete झाल्यानंतर मधला वेळ रिकामी होता. मग रिकामी वेळेत करायचं काय, तर आम्ही ह्या सर्व सिनियर लोकांचे सल्ले घेतले आणि इथे म्हटलं लेदर प्रॅक्टिस चालू करू.
आणि तेव्हा परिस्थिती अशी होती की हे जसे म्हणाले आउटफील्ड थोडं जसं हे दिसतंय इकडे आउटफील्ड थोडंसं थोडक्यात सक्यारा होता, असंच आउटफील्ड होतं.
साक्यारो होतो.
ते मॅट आणायचं कॉलेजमधून, मॅट ठोकायचं, आदल्या दिवशी कळशीने पाणी मारायचं, दुसऱ्या सकाळी येऊन रोलिंग करायचं, मग ते मॅट आणायचं, मॅट ठोकायचं आणि 50 ओव्हरची मॅच खेळायचो. अशी जी प्रॅक्टिस चालू केली आणि याचं केल्यामुळे आम्ही समोरच्या सावंतवाडी संघाला किंवा जे संघ होते त्या मजबूत यांना एकतर्फी विजय करून आम्ही मुंबईला रवाना झालो. मला सांगायचं एवढंच आहे की आमच्यापेक्षासुद्धा ह्या टीमचं मी कौतुक जास्त करेन, कारण त्यावेळी त्यांच्याकडे तेवढी फॅसिलिटी नाही होती. शूज पण जे होते ते खेळ असलेले शूज असायचे. आम्हाला तरी अत्याधुनिक स्वरूपाची यंत्रणा होती, बॅट चांगले होते, शूज होते, पण ह्या लोकांकडे तेव्हा काही परिस्थिती नसताना ह्या लोकांनी जो विजय केला ते माझ्यापेक्षाही मी म्हणेन ह्या टीमचं खरोखर कौतुक.
खरंच आता सांगितलं आहे, याच्यामध्ये कुठलीही अतिशयोक्ती नव्हती, कारण हे पाहिलेलं सुद्धा स्वतः मी होतो त्यावेळी, जेव्हा बाबा परब सिनियर असतील, आणखीन हे सिनियर असतील, तेव्हा इथे मुद्दाम व्यक्तिशः सांगावं असं वाटलं आपल्या इकडे, कारण हा जो स्ट्रगल होता तेव्हा आज तेव्हा बघितलेला होता, तेव्हा स्वतः काहीतरी कामं इतर उपजीविकेची करून शाळेत शिक्षण घेऊन आणि इतर ज्या गोष्टी कॉलेजमध्ये शिक्षण घेऊन त्यानंतर लेदर क्रिकेटसारखी अतिशय शिस्तबद्ध गोष्ट की ज्याच्यामध्ये प्रचंड शिस्तीची गरज लागते आणि एकमेक त्याच्यामध्ये प्रोटोकॉल्स आहेत ते समजून घेणं, ह्या सगळ्या गोष्टीची कुठेतरी नीव राखलेली आहे मालवणमध्ये ती आहे. ज्येष्ठांपासून ते अगदी आतासुद्धा नवीन आपण बघतोय, जेव्हा त्या सगळ्यांमध्ये ही प्रोटोकॉल जे आलेलं आहे त्यामधले जे काही घटक आहेत आपण आता जे हे बघितलेत ते हे घटक आहेत. सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या हिरक महोत्सवी वर्षात आपण हे क्रिकेटिंग हिरक किंवा क्रिकेटिंग हिरो म्हणू शकतो कॉलेजसाठीचे. या क्रिकेटिंग हिरोजने आज आता आपल्याला वेळ दिला. सर्वांनी तुम्ही एकत्र झालात, तुमच्या पुढच्या सर्व कामगिरीसाठी सुद्धा, तुमच्या आरोग्यासाठी सुद्धा भरपूर शुभेच्छा. क्रिकेट म्हणजे जीवन किंवा हे जीवन म्हणजे क्रिकेट, राजा हुकला तो संपला. याच्यातल्या हुकला, या हुकलाचा अर्थ हुक शॉट असाच घेतलेली ही के श्रीकांतसारखी बिनधास्त माणसं, शिस्तबद्ध माणसं. क्रिकेट होतच राहणार. सका पाटील सिंधुदुर्ग कॉलेज ज्या विद्यालयाला, या महाविद्यालयाला यांच्या सदिच्छा चालूच राहणार. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.